ओम शांती. सहा फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणसत्तरची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे महिमा ऐकायची नाही तर महान बनायचे आहे. बापदादा म्हणतात ज्ञानाचा सार मुलांच्या लक्षात आला. आता हा सार सार जीवनामध्ये स्वरूपमध्ये आणून सगळ्यांना दाखवायचा आहे. प्रत्येक ठिकाणी वागण्यात बापदादांचे चरित्र दिसले पाहिजे. मुलांच्या डोळ्यांमध्ये बाबा दिसले पाहिजे. मुलांच्या वाणीमध्ये त्यांचेच ज्ञान ऐकले पाहिजे. प्रत्येक वागण्यात, प्रत्येक चरित्रमध्ये ज्ञान समावलेले पाहिजे. फक्त बापाचे चरित्रच नाही तर बापाचे चरित्र पाहून मुलंही चरित्रवान बनून गेले पाहिजे. मुलांच्या व्यक्त रूपामध्ये अव्यक्त मूर्ती दिसली पाहिजे. जसे अज्ञान काळातही काही काही मुलांमध्ये बापच दिसतो, त्यांच्या बोलण्या चालण्यात अनुभव होतो जसे की बाप आहे. अशाच रीतीने एक एक मुलांकडून बापाचे गुण प्रत्यक्ष व्हायला पाहिजे. यादची यात्रा अव्यक्त स्थितीमध्ये स्थित होऊन प्रत्येक कर्म करायचं आहे. विघ्नही समोर येतील आणि देह अभिमानाचा देह अभिमानाची रुकावटही येईल. पण माझे नाव झाले पाहिजे, मी असा आहे, माझाच विचार का नाही घेतला, अशा अनेक प्रकारच्या मनात इच्छा ठेवायच्या नाही. आता मी मेहमान आहे, कारण सगळ्यांनाच आता सूक्ष्म वतनमध्ये जाऊन मग घरी जायचे आहे. इथे मेहमान आहे. इथे मेहमान समजल्याने महान स्थितीमध्ये स्थित होता येईल. मेहमान समजायचे आहे, महिमामध्ये नाही यायचे, प्रशंसा ऐकायची नाही. जसे सगळ्यांना तीन त्रिमूर्तीचे ज्ञान देतात, तसेच तीन गोष्टी सोडायच्या आहे आणि तीन गोष्टी धारण करायच्या आहे. एक तर कधीच कारणं सांगायची नाही. दुसरा, कधी कोणाला कोणाची सेवा घ्यायची नाही. आणि तिसरा, कधी नाराज निराश व्हायचे नाही. ह्या तीन गोष्टी सोडायच्या आणि धारण करायच्या तीन गोष्टी, त्याग, तपस्या आणि सेवा. तपस्या म्हणजे यादची यात्रा. सर्व्हिसच्या शिवाय जीवन बनू शकत नाही. तपस्वी आहेत तर त्रिनेत्रीही आहेत. तिसरा नेत्र ज्ञानाचा आहे. ज्ञानाचा तिसरा नेत्र यादगारच्या रूपात दाखवतात. मुलं बापाचा परिचय आत्म्यांना देतील आणि बाप अव्यक्तमध्ये मुलांचा परिचय, मुलांचा साक्षात्कार आत्म्यांना करवतील. बीजरूप स्थितीमध्ये स्थित होऊन, बीजरूपच्या आठवणीमध्ये स्थित होऊन मग बीज टाकायचे आहे. जसे आजकाल सायन्सवाले असे असे बॉम्ब्स बनवत आहेत की आपल्या जागेवरच बसून जिथे बॉम्ब टाकायचा असेल तिथे निशाणा लावून दुरूनच टाकतात. सायन्सची शक्तीपेक्षा तर श्रेष्ठ सायलेन्स आहे.
जसे ते लोक सायन्सचे गोले बनवतात तसे आता शक्तींना सायलेन्सच्या शक्तीने गोले फेकायचे आहे. ओम शांती.